नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले आहे सोयाबीन वड्यांची दाटसर अशी रस्सा भाजी. कमी साहित्यात चमचमीत दाटसर अशी रस्सा भाजी करायची असेल तर या पद्धतीने करून बघा. अगदी झटपट केलेली आहे. याच्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं नाही तरीसुद्धा भाजी चमचमीत झालेली होती. एकदा या पद्धतीने सोयाबीन वड्यांची भाजी करून बघा. आमच्याकडे सोयाबीन वड्यांच्या भाजीला शाकाहारी मटन म्हणतात. चला तर मग हे चमचमीत तरीदार झटपट असं शाकाहारी मटन कसं करायचं ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या सोयाबीन वड्यांच्या रस्सा भाजीला साहित्य काय लागतं ते बघूया. तर इथे मी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम. याच्याहून लहानसुद्धा आकाराची सोयाबीन वडी मिळते, तर तुम्ही कोणतीही घेऊ शकता, मोठी किंवा याच्यापेक्षा लहान असते ती घेतली तरी देखील चालेल. शंभर ग्रॅम आहे ही. तर शंभर ग्रॅम सोयाबीन वडीमध्ये दाटसर रस्सा भाजी जर केली तर पाच ते सहा माणसांना एका वेळच्या जेवणामध्ये आरामात पुरते. तर ही सोयाबीन वडी आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याच्यावरती कचरा धूळ बसलेला असतो तो पूर्णतः निघून जातो. तर इथे मी दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे. तर इकडे मी गॅसवरती आधीच पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. तर हे पाणी चांगलं उकळायला लागल्यानंतर याच्यामध्ये मीठ आणि हळद घालायचं आहे. तर सोयाबीन वडी घातल्यानंतर पाणी वरती शिल्लक राहिलं पाहिजे इतपत पाणी घ्यायचं आहे, थोडंसं जास्त पाणी घ्यायचं. तर लहान चमच्याने पाव चमचा हळद आणि नाश्त्याच्या चमच्याने पाव चमचा मीठ घातलेला आहे या पाण्यामध्ये. तर हे मीठ आणि हळद या पाण्यामध्ये चांगले मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी भिजवून घेतलेल्या वड्या घातलेल्या आहेत. पाण्यामध्ये वड्या घातल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आहे. मोठ्या आचेवरती एक दहा ते पंधरा सेकंद ही वडी चांगली या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर फक्त दहा ते पंधरा सेकंदच गॅस चालू ठेवायचा आहे वडी घातल्यानंतर. त्याच्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यावरती आता प्लेट झाकायची आहे आणि एक दहा ते बारा मिनिटांसाठी ही वडी या पाण्यामध्ये चांगली भिजवून घ्यायची आहे. वडी भिजत आहे तोपर्यंत आपण रश्श्यासाठी दुसरं साहित्य काय लागतं ते बघूया. मी इथं दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर ते अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहे. शक्य होईल तितकं बारीक कट करायचं. आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं एकत्रच ठेचून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये खोबरं किंवा कांद्याचं वाटण अजिबात घालणार नाही, म्हणून कांदा आणि टोमॅटो शक्य होईल तितके बारीक कट करून घ्यायचे, म्हणजे भाजीला चव छान येईल. तर दहा मिनिटं झालेले आहे. दहा मिनिटानंतर या पातेल्यावरचं झाकण काढायचं आहे. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वडी टम्म फुगलेली आहे आणि कलरसुद्धा बदललेला आहे. हळदीचा कलर या वड्यांना आलेला आहे.
तर वड्यांची साईज अगदी दोन ते तीन पट जास्त फुलून आलेली आहे. तर हे पाणी खूप गरम आहे, याच्यातलं गरम पाणी काढायचं आहे आणि थोडंसं थंड पाणी घालायचं आणि या वड्यांमधलं सगळं पाणी चांगलं पिळून काढायचं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही, तर सगळं पाणी पिळून काढायचं. तर इथे मी सोयाबीन वड्यांमध्ये गार पाणी घातलेलं आहे ना, अशा पद्धतीने वड्या सगळ्या अशा दाबून पिळून घेतलेल्या आहेत. ज्या वड्यांची साईज खूप जास्त वाढलेली आहे तर त्याचे मी दोन तुकड्यांमध्ये भाग केलेले आहेत. तर खूप सहज होतात, कारण फुगल्यानंतर त्या खूप जास्त मऊ झालेल्या आहेत. तर याचे मी एकाचे दोन तुकडे केलेले आहेत. तर आहे तशा ठेवल्या तरी देखील चालतील, पण मी या पद्धतीने सगळ्या वड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडायला लागल्यावर जिरे घातलेले आहेत अर्धा चमचा. जिरे फुलत आले की याच्यामध्ये आलं लसूण घालायचं आहे ठेचून घेतलेलं. आलं लसूण घातल्यानंतर थोडंसं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये लगेच हिंग घालायचं आहे. लहान चमच्याने एक पाव चमचा होईल इतका हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर परत थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लसणाचा हलका असा रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर घेतलेला सगळा कांदा या फोडणीमध्ये मी आता घातलेला आहे. फोडणीमध्ये कांदा घातल्यानंतर थोडंसं असं वर खाली करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा चांगला मिक्स करून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करायची आहे, मोठ्या आचेवरती कांदा परतून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी मोठं मीठ देखील घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन परतला जातो किंवा कांदा भाजण्याची प्रोसेस आहे ती फास्ट होते. मोठं मीठ नसेल तर बारीक मीठ घातलं तरी देखील चालेल. कांद्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत किंवा कांद्याची क्वांटिटी बरीचशी कमी होईपर्यंत मोठ्या आचेवरतीच कांदा आता मी अशा पद्धतीने परतून घेणार आहे. तर आणखी थोडा वेळ आपण कांदा या पद्धतीने परतून घेऊया. तर थोड्या वेळातच तुम्ही बघू शकता मोठ्या आचेवरती कांदा परतून घेतल्यानंतर कांद्याची क्वांटिटी देखील बरीचशी कमी झालेली आहे आणि कांद्याचा रंगसुद्धा हलका बदललेला आहे. तर यावेळी गॅसची आच मी मध्यम केलेली आहे. तर मध्यम आचेवरती एक दोन मिनिटं कांदा आपण इथं भाजून घेतलेला आहे. तर मगाच्यापेक्षा खूप जास्त याचा रंग बदललेला आहे. कांद्याची क्वांटिटी देखील बरीचशी कमी झालेली आहे, अगदी थोडासा कांदा इथं दिसत आहे. तर आता यावेळी आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि टोमॅटो देखील अगदी गाळ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर परत मी याच्यामध्ये मोठं मीठ घातलेलं आहे. मगाशी पण मी कांदा भाजताना मोठं मीठ घातलेलं होतं, तर त्याचा अंदाज घेतच मी याच्यामध्ये मोठं मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर परत मी गॅसची आच मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती टोमॅटो अगदी गाळ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं मोठ्या आचेवरती टोमॅटो परतून घेतल्यानंतर मी आता गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि याच्यावरती एक ताट झाकलेलं आहे. आता हे ताट असं झाकून ठेवायचं, जोपर्यंत टोमॅटो गाळ होत नाही तोपर्यंत ताट असं झाकून ठेवायचं आहे. अंदाजे चार ते पाच मिनटं मी हे झाकून ठेवलेलं होतं. मध्ये एक दोनदा मी चेक केलेलं होतं. मध्ये एक दोन वेळेस हा मसाला खालवर करून घेतलेला होता. तर तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो अगदी गाळ असे झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. तर सोयाबीनची अशा प्रकारची भाजी करताना कांदा टोमॅटो गाळ होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी छानपैकी असे भाजले गेलेले आहेत. तर हे भाजून झाल्यानंतर हा मसाला थोडासा साईडला करायचा आहे आणि मध्यभागी जे तेल गोळा होतं त्याच्यामध्ये आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने एक दीड ते पावणे दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ घातल्यानंतर एक दोन मिनिटं मध्यम आचेवरतीच या तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीची चव छान होते किंवा रश्श्याला चांगला दाटसरपणा येतो, म्हणून बेसन पीठ नक्की घालायचं. तर बेसन पीठ घातल्यानंतर एक दोन मिनिटं मी हे बेसन तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे आणि परत पोह्याच्या चमच्याने याच्यामध्ये मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तर लाल काश्मीरी मिरची पावडर घातल्याने भाजीला रंग खूप छान येतो आणि कांदा लसूण मसाला घातल्याने भाजीला चव छान येते. तर हे मसाले घातल्यानंतर मी थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर सोयाबीनचे तुकडे याच्यामध्ये घालायचे आहेत. तर हे सोयाबीनचे तुकडे घातल्यानंतर परत या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर एक दहा ते पंधरा सेकंद हे चांगले असे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे, गरम पाणी. तर मी जवळजवळ अडीच ते तीन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे, कारण भाजी उकळून झाल्यानंतर पाच ते सात मिनिटांनंतर रश्श्याला दाटसरपणा येतो आणि पाण्याचं प्रमाण देखील थोडंसं कमी होतं, म्हणून थोडंसं जास्तच पाणी घालायचं आहे. तर मी तर अडीच ते तीन ग्लास उकळलेलं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर थोडंसं ढवळून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची आच मोठी करायची आहे. मोठ्या आचेवरती एक चांगली याला उकळी काढून घ्यायची. थोड्याच वेळामध्ये रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. दणकून अशी उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती रस्सा उकळवत ठेवायचा आहे. रश्श्याला चांगला दाटसरपणा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवरती रस्सा उकळवत ठेवायचा. जवळजवळ पाच ते सात मिनिटं मी स्लो टू मीडियम फ्लेमवरती रस्सा उकळवत ठेवलेला होता. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रश्श्याला चांगला दाटसरपणा आलेला आहे. आपली भाजी झालेली आहे. तुम्हाला रश्श्याची चव आणखीन जर वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये धना पावडर घालू शकता किंवा गरम मसाला देखील थोडासा याच्यामध्ये घालू शकता, पण माझ्याकडे ते सध्या संपलेलं असल्यामुळे मी याच्यामध्ये घातलेलं नाही.
तर भाजी झालेली आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा. तर या पद्धतीची सोयाबीन वड्यांची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.